तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक जादू शिकणार आहोत. काय शिकणार आहोत? जादू. बघितली आहे ना तुम्ही? बरं, तर जादू बघण्यासाठी मजजवळ एक बकेट आहे. जादू बघायची आहे तुम्हाला. ही काय आहे? बकेट. या ठिकाणी ग्लास आहे चार. ग्लास किती आहे या ठिकाणी? चार. आणि हा एक ग्लास धरून पाच ग्लास झाले, बरोबर आहे? आणि हा एक कागद आहे आणि हा काय आहे? स्ट्रे. हा काय आहे? आहे का काही कागदात? नाही. त्याच्यामध्ये काही आहे? नाही. तर या कागदाला आपण आता ओला करू. म्हणजे या बकेटमध्ये मी टाकतो याला. आणि या कागदाला काय केलं आपण आता? ओलं केलेलं आहे. झाला का ओला कागद? कागद ओला झाला. आता तो कागद मी कुठे टाकला? स्ट्रे मध्ये कागद टाकला मी, बरोबर व्यवस्थित. असा कागद टाकून घ्यायचा. टाकला स्ट्रे मध्ये कागद मी. मग याच्यावर थोडस आपण काय टाकलं मी? थोडं पाणी. पाणी टाकलं. आता कागद पूर्णपणे काय झाला? ओला झाला आहे. हे पाहून घ्या, पाणी टाकलं होतं ना मी, हे पाणी आता खाली करतो मी, बकेटमध्ये टाकतो. टाकलं बकेटमध्ये पाणी? हा, आता हा कागद बरोबर लावून घ्यायचा असा व्यवस्थित. आता जीविका, तू इकडे ये. ते माचीस घे आणि हा कागद पेटव तू तिकडे अशी.
कागद पेटवला होता? पेटलेला कागद कुठे टाकला आपण? ट्रे मध्ये. आणि याला मी आता दम करतो. म्हणजे या ग्लासला आता दाबून ठेवलाय मी क्षणभर. दाबलेला आहे आणि थोडं प्रेशर सुद्धा याच्यावर दिलेलं आहे. आता आपण काय करणार आहोत? ये ना जीविका, तू इकडे ये बेटा, इकडे. हे ग्लास घे. हे पाण्यानं भरलेला. किती ग्लास भरला हा? ग्लास किती भरला हा?
अर्धा ग्लास.
चल ठेव इथं. अर्धा ग्लास भरलेला आहे हा. हे पाण्याने अर्धे अर्धे ग्लास भरलेले आहे. हा ठेव. आता हा पण अर्धा ग्लास भरलेला आहे आणि हा पण अर्धा ग्लास भरलेला आहे. भरलेला आहे. आता आपण जादू बघणार आहोत. आता खेळाला मजा येणार आहे. तू उभी राहा, कारण तुला हे दिसायला हवं. तर मी ग्लासमध्ये काय टाकलं? कागद पेटून. हा कागद टाकलं ना पेटवलेला, आणि त्या ग्लासला काय केलं मी? दाबलं असं. आता काय घेतले? ग्लास घेतले मी, बरोबर आहे? आणि त्यामध्ये पाणी टाकलं ग्लासमध्ये आणि ते ग्लास अर्धे अर्धे भरले. त्याला आता मी उचलतो. उचलू का याला? उचललं. हे कसं काय शक्य झालं आता? आता हा पूर्ण स्ट्रे मी उचलला. तुम्हाला असं वाटत असेल की ही जादू आहे. तुमचा विश्वास बसावा म्हणून या ग्लासमध्ये आपण पुन्हा थोडं पाणी टाकू. एक बॉटल घेते. पुन्हा या ग्लासमध्ये आपण काय टाकू? पाणी. हे बघ जीविका, ग्लास आता मी काय करतो? फुल करतो पूर्ण. केले?
हो.
याला पण फुल करू, याला पण फुल करू. ग्लास पूर्ण भरले आहे.
हो.
आता पडेल का हे? हा, सांगा ना, पडेल हे? का पडत नाहीये? का बरं पडत नाहीये? ग्लास बरोबर व्यवस्थित पकडायचा. मी एवढं मोठं चार ग्लास भरले आहे. ग्लास किती भरले? चार. त्या चारही ग्लास मध्ये पाणी आहे फुल भरून, आणि मी तो ग्लास उचलण्याचा प्रयत्न करून राहिलेलो आहे, तरी सुद्धा तो स्ट्रे काय होत नाही, हा, खाली पडत नाही. का पडत नाही? ही जादू आहे का? हा, याला तुम्ही आतापर्यंत जादू समजली होती. ही जादू आहे का? काय आहे मग हा? जादू आहे? जादू आहे का ही? काय आहे मग हे? हा, काय केलं मी? हा ग्लास घेतला, घेतला ग्लास. ग्लास मध्ये काय टाकलं मी? कागद. एक ग्लास घेतला मी, रिकामा ग्लास घेतला, त्याच्यामध्ये काय टाकलं? कागद टाकला. जीविकाने तो कागद काय केला? पेटवला. मग तो कागद मी कशात टाकला? जेव्हा मी ग्लास घेतला,
ग्लासामध्ये कागद पेटवला व ग्लास उपटा मारला, तेव्हा त्या ठिकाणी काय निर्माण झाले? hawecha dab. तर यालाच म्हणतात hawecha dab. ही जादू नसून hawecha dab आहे, हे आज आपण या प्रयोगातून शिकलो आहे.